हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी Priyanka Pawar माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. तर आजचा ब्लॉग हा खूप म्हणजे खूप आमच्यासाठी स्पेशल होणार आहे. तर सगळे म्हणत असते कुठं एवढं आवरून चालले, तर आज मी चाललेले आहे मुंबईला. आणखी सगळे विचारत असते मुंबईला कशासाठी चालली, तर आमचे हे आलेले आहेत मुंबईला, पिलूचे पप्पा. एक महिना झाले त्यांना येऊन, तर ते आता रिटर्न ड्युटीला जाणार आहे. त्याच्या आधी आम्ही भेटायला चालला, पप्पा, मी, पिल्लू. तर आता आमची संध्याकाळची आहे 11ची ट्रेन, पण आम्हाला इथून लवकर जायचं कारण आभाळ ते खूप आले आणि इकडं वातावरण बिलकुल चांगलं राही नाही, त्यामुळं तर आता मी निघालेलो आहोत. पण अगोदर काय शूट केलं नाही पॅकिंगचं ह्याचं, कारण आवरण्यातच गेलं आमचं सगळं. तर चला मग आता मी निघते, तुम्हाला पुढचा ब्लॉग सॉरी तुम्हाला दिसतच राहील, तर नक्की पहा.
सॉरी, थोडा उशिराच ब्लॉग पडत आहेत कारण बिलकुल टाईम भेटला नाही आम्हाला मला एडिट करायला. तर मी गावातून निघालेले आहे, पाहू शकतात आभाळ ते खूप आलेलं आहे आणि आम्ही 4 वाजता तसं तर निघालात, पण पाहू. आणि सिरसायात हे आल्याच्यानंतर इथं तर जास्तच वातावरण बिघडलं, पूर्ण अंधार हे होत आला, नंतर तर पाऊस. आणि आम्ही जिथं थांबलो होता तिथं इतकी गर्दी होती आणि आम्ही कसं तरी थांबलात. पुन्हा नंतर थोड्या वेळाने एवढं वारं सुटलं, पाऊस बी वाढला, असं वाटत होतं डोक्यावरचे जे पत्र ते आहेत ते पण उडून जातात काय, आम्ही भिजतात का, एवढं भिजू लागला. तर कसं तरी त्या पावसातच आमची बस आली, त्या पावसातच आम्ही बसमध्ये बसलात, इतकं भिजलात. ही बॅग ते पूर्ण बसमध्येच म्हणजे उभा टाकला होता तिथं भिजली, एवढी भिजली बघायचं काम नाही. आणि जसं गाडीमध्ये बसला तसं तसं वरतून असं चालू होतं, आम्ही पावसातच भिजायला. इथून तिथून आम्ही जे सिरसायातून निघाला ते परळीपर्यंत भिजतच आलात. पूर्ण कपडे आमचे ओले झाला, पिल्लू आम्ही सगळे ओले झाला. ठरवलं होतं इथं चेंज करायचं, पण इथं काही चेंज करायला नाही होणार. नंतर मग आम्हाला परभणीची गाडी पाहायची होती, कारण परभणीची गाडी होती 6:30ला. तर आम्हाला खूप उशीर झाला, कारण वातावरण खराब म्हणाले ना, ड्रायव्हरला गाडी देखील चालवायची कळना गेली ती. एवढा रस्ता म्हणजे पांढरं ते सगळं असं काहीच दिसेना गेलं, तर सगळं असं धुपन धुपन कसं धुई धुई झाले ती. तशीच गाडी त्यांनी आणली ड्रायव्हरनं बी. आणि एवढं अंगावर पाणी, एवढी थंडी वाजायली. पिलूचं सतत होतं, मम्मा थंडी लागायली, थंडी वाजायली, सतत चालू होती कशी. मग आम्हाला नंतर परभणीची बी बस सापडली ताबडतोब, परभणीच्या बसमध्ये बसलात. खूप म्हणजे खूपच अंधार झाला होता, पाहू शकता. यामध्ये पण गर्दी खूप होती, पण आम्हाला कधीतरी एक जागा भेटली होती इथं. आणि ही बस चांगली होती, पाऊस चालू होता तरी पण आम्हाला काही जाणवला नाही, कारण बस चांगली असल्यामुळं. आणि एवढं भारी होतं बसमध्ये, मस्त गाणे ते लागले होते, कारण पाठीमागाली बेजारी झालेली पूर्ण विसरूनच गेलात या बसमध्ये बसल्यावर. छान होती बस.
नंतर आम्ही स्टेशनवरती पोहोचलात. आमची होती 11ला ट्रेन, 10:30 ते 11 वाजेपर्यंत. मग आम्ही आला स्टेशनवरती, थोड्या वेळा बसला ते आणि मग स्टेशनवरती जेवण ते केलं, कारण 11ला ट्रेन होती. त्याच्यानंतर मग कधी पिल्लूला खाऊ घालणार, कधी पिल्लू झोपणार. आणि कसं ट्रेनमध्ये गेलं की बाबा पिल्लू झोपत होतं आणि आमची ट्रेन पण आलेली होती, त्यामुळे त्याला आधी जेवण ते सगळं मी खाऊ घातलं. ट्रेनमध्ये बसलात आणि पाहू शकता ट्रेनमध्ये बसलं कीच पिल्लून अंग टाकून दिलं होतं झोपायला. तर त्यानंतर मग आम्ही त्याला झोपी ते घातलं, कारण सकाळ पोहोचणार होती 10 वाजता ट्रेन मुंबईला. तर आमचा असाच प्रवास सुरू झाला आणि बघू शकतात सकाळ पण झाली, कारण मी कंटिन्यू नाही ब्लॉग केला, कारण त्याला झोपी घातलं की मी पण झोपून गेलती. नंतर सकाळ सहा, हो 6, 6:30 झाले होते आणि पिल्लू खात नाही आणि माहीत नाही आज वडापाव बघितला की मला म्हणते वडापाव दे, वडापाव दे. पप्पाने वडापाव घेतला तर रुसला, माहीत नाही त्याला काय त्याचा हट्ट एवढा हट्टी झाला आहे तो. प्रत्येक गोष्ट पूर्ण केली तर ठीक आहे, नाही तर रुसून बसतो, नाही तर रडतो. मग त्याने ऐकलं म्हणून पप्पा म्हणले मी देतो ठेवून, द्या म्हणले. आणि मग पप्पा रागाने बघू लागलं कसं करायला पाहणं. नंतर मग मीच उठले, मी झोपलेलेच होते, मी काय उठले नव्हते. नंतर मग उठून त्याला थोडंफार खाऊ ते घातलं. बघू शकता कसं हसायले नट. एवढी मस्ती हे केली, कारण ते पण खूप हॅपी होतं, पप्पांकडे जायचे, पप्पांकडे जायचे. त्याला विचारलं ना पप्पाकडे जायचं का, तर अगोदर ते काय म्हटलं नाही जायचं, माझे पप्पा इथेच. मी म्हटलं त्याला, म्हटलं ते तुझे पप्पा नाही, ते माझे पप्पा आहेत, तुझे पप्पा आहेत मग माझे बाबा. म्हणलं हां तुझे बाबा आहेत, माझे पप्पा आहेत पण. नंतर मग त्या दोघांची एवढी मस्ती ते सुरू झाली, अख्ख्या ट्रेनमध्ये या दोघांची मस्ती होती. म्हणजे सकाळ उठल्यापासून तो मग त्याने ब्रश ते ट्रेनमध्येच व्यवस्थित केला आणि कधीही जास्त ऐकत नाही बरं, पण ट्रेनमध्ये एवढं ऐकत होता ना, ब्रश कर म्हटलं की ब्रश केला, गुळणा कर म्हटलं की गुळणा केला, सगळं व्यवस्थित ऐकलं. तर मग एक एक हे होतं ठाण्याचं, ठाणे स्टेशन. आणि खरंच इकडे स्टेशनवरती गर्दी पाहत ना तेवढी कमीच आहे, ते उगाच म्हणत नाहीत मुंबई. एवढी गर्दी, एवढी गर्दी मी कधी म्हणजे पाहिली असन, पण एवढी कधी पाहिली नव्हती, एवढी गर्दी होती. चालताना ना रस्ता पण देत नव्हती, एवढी गर्दी होती. ठाणेच्या नंतर कोणतं स्टेशन होती मला नाही आता आठवत. बहुतेक थोडीशी मी शूट बी केलं असन, शूट केलं असेल तर ते स्टेशनचं नाव पण दिसन तुम्हाला. आणि नंतर तिथून ट्रेन निघाल्याच्या नंतर थोडी थोडी अशी मुंबईची शूट करायला घेतलं मी, कारण काय काय बिल्डिंगी अशा होत्या, मला ट्रेनमधून असं किती वरती पाहिले तरी मला ट्रेनमधून त्या बिल्डिंगी दिसेना गेलं, ते एंट त्यांचा वरचा एंट दिसेना गेलता, एवढे उंच होत्या.
पिल्लू म्हणायचं, मम्मा हे काय ते काय, सतत विचारायचं. आणि मग नंतर आमचं आलेलं आहे स्टेशन छत्रपती, ते टर्मिनल म्हणतात मला, सॉरी सॉरी, मला येईना ते आता सध्या स्टेशनचं नाव. तर नक्की थोडंसं मी नंतर थंबनेलला स्टेशनचं नाव टाकन, तेव्हा पहा. स्टेशनवरती आलात आणि त्याच्यानंतर त्याचे पप्पा येणार होते. आम्हाला म्हणजे 10 वाजता पोहोचलात, 3 किंवा 4 वाजता येऊत म्हणले होते. तर आम्ही इथं बसलात, उतरला, तिथून मग आम्हाला जायचं होतं वेटिंग हॉलमध्ये. आणि एवढं स्टेशन मोठं होतं, बापरे, ते म्हणतात मुंबईमधलं सर्वात मोठं स्टेशन आहे हे. तर आम्हाला वेटिंग रूम शोधत शोधत गेलात, कारण वेटिंग रूम खूप दूर होती. आम्ही जिथून उतरला होता तिथून दूर असल्यामुळं कशी तरी वेटिंग रूम सापडली. आणि तुम्ही पाहू शकतात वेटिंग रूममध्ये किती गर्दी. आणि इथले फॅन पाहून तर मला खरंच पहिल्यासुर हसायलाच आलं, कारण एवढे मोठाले फॅन मी कधीच पाहिले नव्हते आतापर्यंत. फर्स्ट टाईम मी पाहिले एवढे मोठे मोठे. आणि असं वाटत होतं खूप हळूहळू चालत होते, पण नाही, खरंच त्याची हवा लागत होती. असं मला वाटायचं उगं ते काय थोडंसं हलवायलेत, त्याचे पत्ते हलायलेत, हवा देते का नाही की, पण फॅनच्या खाली गेले तेव्हा कळालं हां खरंच देतात हवा. तर बघू शकतात किती मोठे मोठे त्याचे हे आहे. तर पिलूचं चालू होतं खेळणं, कारण ट्रेनमध्ये काय जास्त खेळा येत नव्हतं त्याला. जिथं जाईन तिथं बस फक्त खेळायलाच पाहिजे असते, बाकी काहीच नाही. मग आम्हाला स्टेशनवरती बसून पण बराच टाईम झाला होता. तर आता जेवणाची काहीतरी नियोजन लावावं लागणार होतं, कारण यायला यांना 4 वाजणार होते, तोपर्यंत कसं इतका वेळ उपाशी राहावात. आणि तर मग चला म्हटलं, मीच म्हटलं थोडंसं जाऊन काहीतरी आणतात आता खाण्यासाठी. तर मग नंतर मी गेले, तिथले काय शूट केला नाही, कारण पिलूला सोबत नेल्यामुळं पिलू पण हे करत होता. आणि त्यानंतर आम्ही जेवणी केले, सगळं केलं आणि पिलूची चालू होती झोप. पिलू बी मस्त झोपला, कारण ते झोपल्याच्या नंतर आम्ही कमीत कमी 2-3 तास, 2-1.5 तास ते झोपला, कारण 1.5 तास आम्ही निवांत बसलेला होता दोघंजणं. दोघंजणं म्हणला मी एकटीच निवांत होते, कारण तो जसा झोपला की तसं पप्पा पण झोपून गेले, कारण रात्री कसं झोपच आली नाही ट्रेनमध्ये. कारण आमचं आधी काय झालं होतं, वेटिंगवर म्हणजे दोघांसाठी एकच सीट दिलेलं होतं त्याच्यावरती. मग नंतर TC आल्याच्यानंतर त्यांनी स्वतः जवळच एक सीट खाली होतं, तर त्यांनी दिलं ते जवळचं सीट खाली होतं ते. तर चला मग हा ब्लॉग मी इथंच एंड करते.